नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव इथल्या सहकार क्षेत्रात आदर्श ठरलेले, सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरलेली the Janata cooperative credit सोसायटीची निवडणूक बिनविरोध झाली असल्याची घोषणा निवडणूक अधिकारी गोविंद वाडा पाटील यांनी केली. सर्व संचालकांची निवडणूक बिनविरोध झाली असून आज अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक झाली. या निवडणुकांमध्ये अध्यक्ष म्हणून संस्थापक अध्यक्ष डॉ शंकर माळी, उपाध्यक्ष म्हणून मुरारी ऐदमाळे यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. निवड झालेल्या नवनिर्वाचित संचालकांमध्ये अण्णासाहेब पाटील, प्रदीप माळी, कुमार पाटील, देवगौडा पाटील, बाहुबली अम्मनावर, भीमगौडा पाटील, रावसाहेब पचंडी, कल्लाप्पा पुजारी, शकील अपराज, बाबासाहेब कोरे, ललिता माळी, सौ संगीता माळी यांची बिनविरोध निवड झालेली आहे. याप्रसंगी बोलताना अध्यक्ष डॉ शंकर माळी यांनी सर्वांच्या सहकार्यानं संस्थेची धडजोड सुरू आहे. 25 वर्षात संस्थेनं सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्य शेतकरी सभासदांचं हित जपलंय. संस्थेवर असलेल्या सभासदांच्या विश्वासामुळेच निवडणूक बिनविरोध झाली. यापुढेही संस्थेच्या प्रगतीत सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. नूतन संचालक नगरसेवक प्रदीप माळी यांनी सर्वसामान्य शेतकरी सभासदांची संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जनता संस्थेत चोख व्यवहार आणि प्रामाणिकपणाला महत्त्व देण्यात आले. संस्थापक अध्यक्ष डॉ शंकर माळी यांनी काटकसरीनं संस्था चालवत संस्था आर्थिक प्रगतीवर नेण्यासाठी प्रयत्न केले आहेत. आमच्यासारख्या नवीन संचालकांना या बँकेत संधी मिळाली असून नक्कीच याचा फायदा संस्थेच्या प्रगतीत होणार असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी व्यवस्थापक धनंजय काकडे, प्रकाश माळी, सुरेश सोमाने, विकास माळी यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ठेवीमध्ये वाढ करावं असं सगळ्यांना विनंती करतो, कारण संस्था भयंकर झालेलं आहे आणि त्यामुळं आमच्याकडं विश्वासानं कर्ज घेऊन देणारे लोक पण भरपूर आहेत. त्यामुळं आमच्या मागणीनुसार कर्ज पुरवठा करण्यात अडचणी येऊ नये म्हणून सर्वांनी सहकार्य करावं आणि ही संस्था प्रगतीपथावर नेण्यासाठी असंच सहकार्य करावं एवढं सांगून मी आणि तुमच्या विश्वासामुळं मला परत या चेअरमनपदी तुम्ही निवड केलात. तुमचा विश्वास हा माझ्यावर आहे. तुमच्या विश्वासाला पात्र होऊन मी या संस्थेसाठी कार्य करीन असे मी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.